बोलली गंगा, नका बायानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गुड्या उभारा पाच ही रांगा, जो बाळा जो रे जो. गुड्या उभारा पाच ही रांगा, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विना कारण होईल जागा, बायानो तुम्ही चरणासी लागा, दान चुड्या रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपाची लागे ना सीमा, ऐसे बोललो महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आना सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सती बोलली, सीतारामाची रावणाने नेली, कशी देवाला निद्रा लागली, जो बाळा जो रे जो. मारुती लंका लंका जाळली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणायला गेला मारुती, जो बाळा जो रे जो. जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मला रूप मंजूळ, गरजे आसमान सूर्यमंडळ, जो बाळा जो रे जो. आले मारुती घेऊन राम, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्या मातेने झोका जो दिला, जो बाळा जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे कळी फुलली जशी कमळाची, प्रसूत झाली त्याच वेळासी, जो बाळा जो रे जो. प्रसूत झाली त्याच वेळाशी, जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, आधी जाऊनी रावण बघा, जो बाळा जो रे जो. इंद्रजिताच्या उडवल्या भुजा, जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडली राम दरबारी, जो बाळा जो रे जो. 33 कोटी देव जन्मले दरबारी, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले लक्ष्मण.